राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सध्या थोडा जास्त टाईम असल्यामुळे आपण पूर्वनियोजनमध्ये इथे जे मका लागवड करतो आहे याच्यामध्ये आपण जे समजा पेरणी केल्यानंतर थोडे कोंब बाहेर निघतात, त्याच्यानं हे जो काळी शेंबडी येते, कोणी गोंगल गाय म्हणतं, वेगळा प्रकार आहे, त्याच्याच प्रकार येतो. हे डोस मारून मारून त्या कोवळ्या उगणशक्ती होणाऱ्या मक्काला खाऊन घेतात आणि मक्का हा परिपक्वता पूर्ण निघत नाही. त्यावेळेला बी फवारणी करावी लागते. आपण तर अगोदरही फवारणी करणारच आहे, त्यात काही हे नाही आहे. पण त्याच्या अगोदर आपण थोडं खती म्हटलं तरी चालेल, आपण जाडमीठ फेकून देतो. असं पेरणी म्हणजे तयार करण्याच्या अगोदरही दिलेलं आहे. आता याला 15 दिवसाच्या वर झालेले आहेत, त्याच्यामुळे आपण 15 दिवसाचा डोस असल्यामुळे आपण टोकन यंत्र करण्या अगोदर जाडमीठ फेकून देतो आहे. हे मी 10-12 वर्षापासून वापर करतो आहे. आजपर्यंत आपल्याला काही एक प्रॉब्लेम नाही आहे. उत्पन्नात चांगली वाढ होते आहे. आपण जीवाणू SR culture वापर करतो आहे, जाडमीठ वापर करतो आहे आणि जास्तीत जास्त 5% फक्त रासायनिक खतं वापर करतो आहे, तरी आपल्याला इतरांपेक्षा उत्पन्न चांगलं येत आहे. काही आपण निविष्ठाही वापर करतो घरगुती ज्या तयार केलेल्या असतात त्या. आपला मोबाईल कॅमेरा बरोबर नसल्यामुळे आपण जे पिकं विदेशी काही यूट्यूब चॅनलवाले विदेशी फोटो टाकून ॲक्टिव्हमध्ये व्हिडिओ बनवतात, ते शेतकऱ्यांना आवडतात. आपण जे हकीकत आहे ते दाखवतो. काही शेतकऱ्यांना म्हणा किंवा काही वेगळे असतील ते त्यांना म्हणतात की तुमचं पिकं बरोबर राहत नाही. अहो बाबा, आमचे पिकं बरोबर राहत नाही, पण उत्पन्न इतरांपेक्षा जास्त येतं आहे. हे आपण सुरुवातीपासून तर एंडिंगपर्यंत पिकं दाखवतो. असंही नाही पेरणी केली आणि डायरेक्ट उत्पन्न आलेलं आहे हे दाखवतो, असं नाही आहे. आपण मध्यंतरी सर्वच A to Z जे काही देतो आहे ते पण दाखवतो. आपल्याला पिकं कसे कॅमेऱ्यातून घेता येतात ते आपल्याला जमत नाही. मी एक शेतकरी असल्यामुळे एकदा व्हिडिओ बनवणं सुरू केलं की आपल्याला जे सांगायचे ते आपण सांगून मोकळे होऊन जातो. असो तो विषय गेला वेगळा झालेला आहे. आपण आता हे जो मीठ देतो आहे हे आपण भरपूर वर्षापासून वापर करतो आहे आणि हे दिल्यानंतर आपल्याला पाण्याची टंचाईता भासत नाही. जास्त प्रमाणात पाणी झालं तर ते सुद्धा छाटून ठेवतं, म्हणजे पिकांना प्रॉब्लेम येत नाही, बुरशीजन्य आजार कमी होतात. यावर्षी जास्त प्रमाणात पाऊस पडल्यामुळे बुरशीजन्य आजार वाढू शकतात.
नैसर्गिकरित्या येते. त्यामुळे आपण या सुरुवातीला पहिल्या वर्षी आपण थोडं जास्त, दुसऱ्या वेळेला लगेच मीठ देतो आहे, नाही तर पेरणीच्या 21 दिवसानंतर देत होतो, पण आपण आता यावर्षी पेरणीच्या अगोदरच देऊन देतो आहे. तर त्याचे फायदे आपल्याला माहिती आहेत, त्याच्यामुळे आपण हे मीठ देतो आहे. शेतकरी मित्रांनो, मीठ हे जसं आपण घरामध्ये खाण्यासाठी वापरतो तसं कधी वापर केला गेला तर तुमचे नुकसान होणार नाही. मिठामुळे मला जे काही फायदे झालेले आहेत, फायदे झाले म्हणून मी प्रमाण वाढवलेलं नाही कधीच. जे प्रमाण मी 10-12 वर्षापूर्वी देत होतो तेच आज पण देतो आहे. भलेच आपण जे 15 दिवसातून देत होतो ते भले एखाद्या वेळेला लेट होतं, 20 दिवसात होत असेल किंवा किंवा महिन्यातच होत असेल, पण काळजी करून आपण 20 दिवसातून तरी देऊन देतो. आणि सध्या आपण आपल्या SR कल्चरमध्ये 2 किलो मीठ देऊन देतो आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता नवीन असं देण्याची मला गरज पडणार नाही, कारण आपण कल्चरमध्येच देतो आहे. त्याच्यामुळे आपण जे कल्चरमध्ये देतो आहे ते पण आपण हिशोबानं देणार आहेत. असं नाही की बुवा प्रत्येक वेळा बनवलं आणि सोडून दिलं. आपल्याला प्रमाण ठरवणं महत्त्वाचं आहे. प्रमाण कधी तुमचे योग्य असेल तर तुम्हाला 100% उत्पन्नात वाढ होते. विशेष म्हणजे खर्च कमी करून. अगोदरही सांगितलं आहे की जे प्रमाण योग्यशीर असेल, वापर केला तरच आपल्याला परिणाम चांगले भेटतात. जास्त प्रमाणात दिलं गेलं एखाद्या वेळेला थोडाफार फायदा होईल, पण भवितव्यात तुमची जमीन खराब होईल यात शंका नाही आहे, होऊ शकते यात काही शंका नाही आहे. त्यामुळे प्रमाणात जसं आपण खातो तसं कधी जमिनीलाही देत गेले तर न्यूट्रिशन भेटत राहील आणि उत्पन्नात वाढ चांगली होईल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कधी फायदा झाला नसता तर आपण कधीचं मीठ बंद करून दिलं असतं. आपल्याला फायदा होतो आहे, त्यामुळे इतर चार शेतकऱ्यांना फायदा हो आपली हीच अपेक्षा असते. ज्या शेतकऱ्यांना पटत असेल त्यांनी वापर करावा, नाही पटत असेल सोडून द्यावा. आपण कोणाला जबरदस्ती करत नाही. आपला उद्देश फक्त फायदा करून घेणे. परत अजून एकदा जमिनीतून कसं द्यावं हेही सांगून देतो, म्हणजे काही शेतकरी नवीन असतात त्यांना माहिती न राहत नाही. 1 एकरला पेरणीनंतर फक्त 15 किलो मीठ द्यायचे. फवारणीसाठी 1 लिटरला 5 ग्राम. फवारणी तुम्ही 4 दिवसांना 8 दिवसांना केव्हाही करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. जमिनीतून देताना मात्र 15 दिवसाचा गॅप असणे महत्त्वाचे आहे. 15 दिवसाचा गॅप असल्यावरच देणे, 15 दिवसाच्या आत देऊ नये.
जास्त न करता थोड्या क्षेत्रावर प्रयोग करा. मी वारंवार तेच सांगतो केव्हाही, थोड्या क्षेत्रावर प्रयोग करा, दोन वेळा टाकून बघा, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यात कसे परिणाम भेटतात त्याच्यानंतर वापर करा. नाही परिणाम भेटले सोडून द्या. परिणाम तर भेटतातच, त्यात शंका नाही जे. पण काही लोकांना वाटलं की परिणाम नाही आहेत तर त्यांनी काही विषय नाही आहे की हे काही मीठ आपण तयार केलेलं नाही आहे तर चला भाऊ मला फरक पडेल. शेतकरी मित्रांनो, फरक तुम्हालाच पडेल, कारण तुमचा दुसरा खर्च वाढतो. मिठामुळे भरपूर खर्च कमी होतात. भरपूर शेतकऱ्यांचे अनुभव आहेत. चार शेतकरी चार लोकांमध्ये बोलत नाही, का बोलत नाही त्याचे बी कारणं मला समजले आहेत. कारण एखाद्याला कधी सांगितलं तर तो रिकामं घेणं देणं वादविवाद घालत असतात. शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. काही मंडळी एकच बाजू पकडून फिरतात, दुसरी बाजू बी समजून घेणे महत्त्वाचं असतं. जोपर्यंत दोन्ही बाजू समजून घेणे समजत नाही तोपर्यंत एका नाण्याच्या एका बाजूकडे गेले तर ते नुकसानच दाखवेल. फायद्याचे बी असतं, प्रत्येक याच्यात येते, आपल्या याच्यातच नाही आहे, मिठातच नाही आहे, रासायनिक खतांमध्ये पण आहे, कीटकनाशक म्हणजे सर्वांमध्ये. प्रमाण वापर जास्त केला तर प्रॉब्लेम येणारच आहे, योग्य प्रमाण वापर केला तर फायदा होणारच आहे. बाकी शेवटी तुमची इच्छा. धन्यवाद.